तर यंदा मराठवाड्यामध्ये देखील पावसानं बरंच धुमशान घातलंय. विशेषतः सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला बसलाय. रविवारी रात्री एका रात्रीत नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. नांदेड जिल्ह्याच्या मुखेड तालुक्यातली हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली, अनेक गावं पाण्याखाली गेली आणि त्याचबरोबर जनावरही दगावली. पाहूया यंदाच्या पावसाळ्यात नांदेडची काय स्थिती झाली आहे ते.
नांदेडच्या मुखेड तालुक्यात पावसाचा हाहाकार. हसनाळ गावाला पुराच्या पाण्याचा वेढा. 5 जणांचा मृत्यू, जनावरही गेली वाहून. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ढगफुटी सदृश पावसानंतर हसनाळ गाव पाण्याखाली गेलं. गावात असं एकही घर शिल्लक नव्हतं ज्याच्या छपराला पाणी लागलं नसेल. सगळी घरं जमीनदोस्त झाली. गावात 300हून अधिक लोक अडकले होते. SDRFच्या जवानांनी युद्ध पातळीवर बचाव कार्य राबवून नागरिकांना गावातून बाहेर काढलं.
हसनाळ गावामध्ये काल जी परिस्थिती उद्भवली त्यानंतर आता इथलं पाणी ओसरू लागलेलं आहे. आपल्यासोबत हसनाळ गावचे हे गावकरी आहेत. आता पाणी ओसरल्यानंतर ते गावात ज्या घरांमध्ये त्यांचं सामान अजूनही आहे तर ते आज काढून घेण्यासाठी इकडं आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. काल काय परिस्थिती होती?
पाणी भरपूर होतं, पाण्याला कुठं हालता आलं नाही. 1:30च्या 2च्या रात्रीच्या सुमारास पाणी होतं. संध्याकाळी काय पर्याय नाही, सगळं माल बिल सोडून टाकून सगळं जीव वाचण्यासाठी आम्ही बाहेर निघाल्या. आता ते काय आहे ते भिजून गेले, सगळे पसारा बाहेर काढलेला.
तुम्ही जगणार असं वाटलं होतं का?
जगणार नव्हतं, पर्यायच नव्हता.
नाही नाही, असं नव्हतंच, पर्यायच नव्हता त्याचा काय. रात्री 2च्या 3च्या सुमारात पाऊस आला, अचानक मध्ये पाणी आलं. सगळेजण आम्ही सगळं सोडून दोन गेलं वरी, आम्ही झोपीमध्ये होते सगळं. आमचा जीव तरी वाचवलं, काय करणार.
मग तुम्ही सरकारला सांगितलं की नाही?
मग सरकारला किती बाऱ्या सांगाव, तिडके साहेबाला किती बाऱ्या सांगाव, कुठं आहे तिडके साहेब तुमचे? हा, जवळ माय बाप म्हणून उगं नकर पायात करता, शिड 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 करायला आले शिडके साहेब.
ढगफुटीमुळे 5 जणांनी या गावात जीव गमावलाय. जनावरं सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून गेली. गावकऱ्यांनी कसाबसा आपला जीव वाचवला. सकाळ होईपर्यंत सैन्याचे जवान या गावात दाखल झाले होते. नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलं. मेडिकल कॅम्प लावण्यात आले. गावकऱ्यांच्या जेवणाची सोयही करण्यात आली. पण जसजसं पुराचं पाणी ओसरतंय तसतशी घरांची भयावह अवस्था नजरेला पडते.
हसनाळमध्ये पुराचा कसा हाहाकार झाला त्याचं एक चित्र बघा. ही तुरडाळ आहे, या लोकांना ही वर्षभर पुरली असती ते त्या परिवाराला, परंतु ही तुरडाळ असेल, मुगडाळ असेल, पूर्णपणे या पुराच्या पाण्यामध्ये ओली झालेली आहे. आता या डाळीला जनावर देखील खाणार नाही अशी काहीशी परिस्थिती आहे. एका परिवाराचा संसार बघा, हा संसार पण पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय, जो पुन्हा एकदा उभं करण्यासाठी खूप कष्ट करावे लागणार आहे. नाही म्हणायला सरकार यांना काही मदत देईलही, पण हे घर पुन्हा एकदा असं उभारलं जाईल का याबाबत शंका आहे. या भागामध्ये जी जी घरं आहेत, 1, 2, 3, 4, 7, 8 ही सर्व घरं जी आहेत ती उद्ध्वस्तच झालेली दिसते. काल इथं कुणालाही येता येत नव्हतं, कारण हा संपूर्ण परिसर पाण्याखाली भिज होता आणि शिवाय आता इथं लाईट नाहीये, त्यामुळं सूर्य मावळण्यापूर्वी इथलं काम पूर्ण करणं आवश्यक आहे.
शेतीची सुद्धा तीच अवस्था आहे. हाताशी आलेलं पीक पुरात उद्ध्वस्त झालंय.
हसनाळमधली ही शेती आहे. ज्या शेतकऱ्याची ही शेती आहे त्यानं किती कष्टानं हे सोयाबीन फुलवलं होतं. हे सोयाबीन विकून त्यातून काही पैसे येतील, आपल्या संसाराचा रहाटगाडा चालेल, मुलांचं शिक्षण होईल, मुलींची लग्न होतील, हात पिवळे करता येतील असं स्वप्न त्यानं उराशी बघून या ठिकाणी ही शेती पिकवली. परंतु 354 मिलीमीटर एवढा रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला आणि या सोयाबीनची अवस्था अत्यंत वाईट झाली. आता काहीही झालं तरी हे सोयाबीन उगवू शकत नाही, त्याचा बाजारात भाव येऊ शकत नाही, कारण ते पाण्याखाली पूर्णपणे सडलं आहे. त्यामुळेच आता या सोयाबीनचा उपयोग नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हसनाळमधील या पूरस्थितीला प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप आता गावकरी करतायत. लेंडी धरणातून अचानक पाणी सोडल्यामुळे हसनाळ गावाला पुराचा तडाखा बसलाय.
सध्याची जी परिस्थिती आजची आहे तर आज येलो अलर्ट होता, परंतु पाऊस थोडासा थांबलाय आणि इथली पाणी पातळी जी आहे ती पण खाली जाते. परंतु कालचा जो प्रचंड पाऊस होता त्यानंतर फार मोठ्या प्रमाणावर इथं प्रॉब्लेम झाला होता. आपल्याला कल्पना आहे की जो बिदर आणि उदगीर परिसर आहे तिथं 300 mm पेक्षा जास्त पाऊस झाला आणि आपल्या या सगळ्या भागामध्ये 222 mm पाऊस झाला. त्यामुळे ही जी रिज आहे पलीकडची आपल्या या कॅचमेंट एरियाची, त्यात तो सगळा विसर्ग आल्यामुळं इथं सगळं पाणी जे काही 4 गाव आहे त्यामध्ये पाणी शिरलं. त्याच्यामध्ये रावणगावला सगळ्यात जास्त 225 लोक अडकले होते आपले. त्यानंतर भिंगोली आहे, हसनाळ आहे, भासवाडी आहे, अशा 4 गावांमध्ये प्रॉब्लेम होता. 300च्या आसपास आम्ही पहाटेपासून आपली SDRF team इथं पाठवली होती आणि त्यांनी संध्याकाळपर्यंत 300 लोकांना रेस्क्यू केलं. दुर्दैवाने 5 जे व्यक्ती मिसिंग होते त्यांचे तर मृतदेह पण आपल्याकडं रिकवर झाले आहेत.
पुराच्या पाण्यात अख्खं गाव गाडलं गेलंय. घर गेलं, शेती गेली, पुढे काय करायचं असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. किमान सरकारनं तरी आता वेळेत मदत करावी अशी विनंती हसनाळचे गावकरी करतायत. योगेश लाटकर, NDTV Marathi, Nanded.